Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आज सकाळी अचानक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी पोहोचले. सकाळी 9च्या सुमारास राज ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी पोहोचले. ही बातमी समोर येताच विविध अंदाज तर्कवितर्क सुरू झाले. कालच बेस्टच्या पतपेढीचा निकाल जाहीर झाला. या निवडणुकीकडे राजकीय जाणकारांचं लक्ष लागलं होतं, कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन ही निवडणूक लढवलेली. सध्या मनसे आणि उद्धव ठाकरे गटांची युती होणार अशी चर्चा आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक दोन्ही पक्ष एकत्र लढवणार अशी शक्यता आहे. त्याआधी बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले होते, त्यामुळे छोटी लिटमस टेस्ट म्हणून या निवडणूक निकालाकडे सगळे पाहत होते. पुण्याजवळच्या प्रसिद्ध सिंहगड किल्ल्यावर एक दुर्दैवी घटना घडली आहे. हैदराबादहून आलेल्या एक पर्यटक तानाजी कड्यावरून पाय घसरून खोल दरीत कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गौतम गायकवाड असं या तरुणाचं नाव असून तो मूळचा साताऱ्याच्या फलटण येथील आहे. ही घटना बुधवारी सायंकाळी घडली. सध्या पोलीस आणि बचाव पथकांकडून त्याचा शोध सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार गौतम गायकवाड आपल्या 4 मित्रांसोबत हैदराबादहून पुणे आणि आसपासच्या ठिकाणी फिरण्यासाठी आला होता. आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीत महायुती म्हणून आम्ही लढण्यास तयार आहोत, पण ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी स्वबळावर निवडणूक लढण्यास सज्ज असल्याचं विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलंय. निवडणुकांपूर्वीच महायुतीच्या नेत्यांनी स्वबळाची भाषा सुरू केली आहे. आमदार मिटकरी आज श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपुरात आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. राईड हेलिंग कंपनी रॅपिडोवर केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं मोठी कारवाई केली आहे. कंपनीला रुपये 10 लाखांचा दंड ठोठावण्यात आला असून सर्व प्रभावित ग्राहकांना प्रत्येकी रुपये 50चा परतावा देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गेल्या 1.5 वर्षात रॅपिडोनं 120 शहरांमध्ये जाहिराती केल्या होत्या की ऑटो 5 मिनिटात मिळेल, नाही तर रुपये 50 कॅशबॅक. मात्र प्रत्यक्षात हजारो ग्राहकांना वेळेवर ऑटो मिळालेच नाहीत, कॅशबॅक मिळाला नाही आणि जास्तीचे पैसेही आकारले गेले. यामुळे CCPA ही कारवाई केली आहे.
सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महापालिकेच्या बेस्ट पतपेढीचा निकाल समोर आलाय. या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचा पुरता धुव्वा उडाला. बेस्ट मतपेढीच्या निवडणुकीत ठाकरेंना भोपळाही फोडता आला नाही. ठाकरे बंधूंच्या या पराभवानंतर भाजपाकडून जोरदार टीका करण्यात येते. आता मनसे प्रमुख राज ठाकरे यांनीही बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीवर प्रतिक्रिया दिली आहे. 21 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत ठाकरेंचे सर्व उमेदवार पराभूत झालेत. शशांक राव यांच्या पॅनलचे सर्वाधिक 14 उमेदवार विजयी झाले. महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनलचे 7 उमेदवार ही निवडणूक जिंकले. यंदाच्या बेस्ट पतपेढी निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे पक्ष एकत्र आले होते. ठाकरे ब्रँड म्हणून निवडणुकीत प्रचंड गाजावाजा झाला. या पराभवावर राज ठाकरेंना माध्यमांशी आज विचारलं असता त्या छोट्या निवडणुका आहेत, या लहान गोष्टी आहेत असं ते म्हणाले. सह्याद्री बुलेटिन मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जळगावच्या एरंडोल तालुक्यात बुधवारी पहाटे शेतामधील कुंपणात सोडण्यात आलेल्या वीज प्रवाहाचा धक्का लागून एका कुटुंबातील 5 जणांची दुर्दैवी अंत झाल्याची घटना घडली आहे. एरंडोल तालुक्यातील वारखेडी गावात एका शेताभोवती तारेचं कुंपण घातलं होतं. शेतात कोणी शिरू नये म्हणून मालकानं या कुंपणात विजेचा प्रवाह सोडला होता. या कुंपणाला स्पर्श झाल्यामुळे एकाच कुटुंबातील 2 महिला, पुरुष आणि लहान मुलांचा मृत्यू झाला होता. मृतांमध्ये विकास रामलाल पावरा, त्यांची पत्नी सुमन पावरा, मुलगा पवन, मुलगा कवल, विकास यांची सासू यांचा समावेश आहे. मात्र या भयानक दुर्घटनेतून 2 वर्षांची चिमुरडी आश्चर्यकारकरित्या बचावल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील कबूतरखान्यांच्या मुद्द्यावरून पेटलेल्या वादाबाबत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी भाष्य केलंय. कबूतरखान्यांच्या मुद्द्यावरून राजकीय वाद पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र आम्हाला कुठे प्रतिसाद द्यायचा हे कळतं. काही जणांना कबुतरांचा मुद्दा वाद होईल अशा पद्धतीनेच लावून धरायचा होता. बेस्ट पतपेढीची निवडणूक फारशी महत्वाची नसल्याचं आणि त्याबाबत मला माहितीही नव्हतं असं मोघम उत्तर राज ठाकरे यांनी दिलंय. मात्र या पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी मुंबईत कबूतरखान्यांच्या मुद्द्यावरून सुरू असलेल्या वादाबाबत भाष्य केलं. मध्य प्रदेशातील अर्चना तिवारी या 29 वर्षीय वकील तरुणीनं स्वतःच्या बेपत्ता होण्याचा बनाव रचला.
यासाठी तिला 3 तरुण आणि एक परदेशी मित्रानं मदत केली. इंदोरमध्ये शिकत असतानाच तिची ओळख सारांश सोबत झाली. दोघांमध्ये जवळीकही निर्माण झाली. अर्चनानं लग्नापासून सुटका करून घ्यायची असल्याचं सांगताच तिच्या मदतीला सारांश धावून आला. 6 ऑगस्टला हरदा इथं बसून अर्चना, सारांश आणि तेजेंद्र नावाच्या तरुणानं बेपत्ता होण्याचा पूर्ण प्लॅन आखला. जितेंद्र ड्रायव्हर असून तो अर्चनाला कुठे जायचं असेल तर घेऊन जायचा, त्यामुळे त्यालाही या प्लॅनमध्ये घेतलं गेलं. भारतीय संघाचा फलंदाज अजिंक्य रहाणे यानं गुरुवारी मोठा निर्णय जाहीर केलाय. भारताच्या देशांतर्गत क्रिकेट हंगामाला सुरुवात होण्यापूर्वी अजिंक्यनं मुंबई क्रिकेट संघाचं कर्णधारपद सोडलं आहे. यापुढे कर्णधार म्हणून नव्हे तर फक्त फलंदाज म्हणून खेळणार असल्याचं अजिंक्यनं सोशल मीडियावर पोस्ट लिहून जाहीर केलंय. 37 वर्षीय अजिंक्यनं युवा नेतृत्व घडवण्यासाठी हा निर्णय घेतलाय. मागासवर्गीय आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराज अहिर हे बुधवार दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान हंसराज अहिर यांची ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष संजय मते यांच्यासोबत पदाधिकाऱ्यांनी माजी नगरसेविका मधुरा मदनकर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी पदाधिकारी यांनी जातनिहाय जनगणनेबाबत त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. या दरम्यान संजय मते आणि पदाधिकारी म्हणाले की समाज माध्यमांतून अशी माहिती समोर आली आहे की केंद्र शासनाच्या माध्यमातून होणाऱ्या आगामी जातनिहाय जनगणनेत ओबीसींसाठी स्वतंत्र कॉलम नसणार आहे. ही बाब अन्यायकारक असल्याचं सांगत ओबीसींसाठी वेगळा कॉलम राखीव ठेवावा अशी ठाम मागणी ओबीसी क्रांती मोर्चा वतीनं करण्यात आली आहे. तसंच महाराष्ट्रात देण्यात आलेल्या ओबीसी वसतिगृहात मुली सुरक्षित नसून महाज्योती संस्थेला पाहिजे त्या प्रमाणात निधी देण्यात आला नसल्यानं ओबीसींवर अन्याय होत असल्याचं यावेळी अहिर यांच्या लक्षात आणून दिलं. तर गेल्या 15 वर्षापासून ओबीसी, SC, ST विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपमध्ये वाढ झाली नसल्यानं मागण्यांसंदर्भात राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून योग्य ती दखल घेऊन केंद्र सरकारकडे त्याचा पाठपुरावा करावा असं त्यांना सांगण्यात आलं. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.